फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आजचा हा स्पेशल ब्लॉग आहे. तर आपण बनवणार आहोत सांबारवडी. आणि सांबारवडी खूप सुंदर होती, विदर्भ स्पेशल आहे ती. तर आणि यात म्हणजे आता हिवाळ्यात सांबार तसा स्वस्तही मिळतो आणि खूप सेंटेडही असतो आणि म्हणजे खूप स्वस्तातही मिळतो. तर त्याच्यामुळे चला आता आपण बनवूया सांबारवडी. तर आमच्याकडे कशी बनवली जाते तर मी नक्की सांगेल. तशी ती विदर्भच फेमस आहे आणि आपणसुद्धा विदर्भात राहतो. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आहे सांबार. जस्ट मी धुतला आणि तिथे वाळवत ठेवला आहे फॅनच्या खाली. बघू शकता अगदी फॅनच्या खाली आहे तो सांबार वाळत. त्यानंतर त्यानंतर इथे मी खोबरं आहे, जे खोबरं किसून घेतलेलं आहे मी या किसणीने, हे बघा. आणि आता त्यानंतर काय काय लागतं ते मी दाखवते. तर तिकडे खोबरं किसून ठेवलं आहे. सोबत लागते आपल्याला अर्धी वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे, दोन वाटी खोबरा किस आणि अगदी जेव्हा बाय लागेल तेव्हा थोडंसं तूप. तर आता मी भाजून घेते एक एक वस्तू आपल्याला आता छान अशा भाजून घ्यायच्या आहे. तर बघा, म्हणजे अशा थोड्याशा अशा जस्ट परतून घ्यायचे आहे, भाजून म्हणण्यापेक्षा परतून घ्यायचे आहे. तर आधी आपण खोबरा किस परतून घेऊया छान लाल होईस तर, म्हणजे ते हाताने असे छान क्रंची झाले पाहिजे. थंड झाले की ते हाताने असे बघा हे असे लाल छान आपल्याला तळून घ्यायचे आहे. म्हणजे खूप खूप तेल टाकून तळायचं नाही, अगदी असं थोडंसं अगदी तुम्हाला वाटलं तर थोडंसं अगदी तेल टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. सोबत इकडे बघा शेंगदाणे मी क्रश करत आहे आणि मी त्याचे काही साल काढलेले नाही, तसेच ठेवलेले आहेत. तर तुमची इच्छा असेल तुम्ही काढू शकता, नाही तर काही हरकत नाही. आणि इकडे तोपर्यंत म्हणजे बंद केलेलं आहे आणि जस्ट मी ज्याच्यासाठी पाहत आहे ते हात लावून की ते कडक आले की नाही. तर आता ते छान थंड झाले की ते छान कडक येतात. जे आपले याचं जे हे मिश्रण आहे खोबरा किसचं, तर हे बघा इथे वाटण झालेलं आहे. इथे शेंगदाणे मी कूट एकदम म्हणजे बारीक कूट नाही करायचा, जस्ट असे क्रंची लागेल असे आणि खूप क्रं म्हणजे असे थोडेसे असे हलकेसे. तर अशा प्रकारे. आणि सोबत त्याच्यामध्ये आणखी मी आता तीळसुद्धा टाकून ते सुद्धा करून घेतलेले आहे आणि सोबत दो दोन चार काजू वगैरे. तर काही काही काजू राहिलेले आहे की अख्खे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, म्हणजे खूप सारे नाही टाकले, दोन तीन अगदी काजू टाकलेले आहे. तर इथे आता मिश्रण झालं आपलं आहे तयार. आणि आता आपण बनवूया क म्हणजे जे आपल्याला पीठ लागतं ते, त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन आणि एक वाटी मैदा घेतला आहे. जर तुम्हाला खूप असे कडक आणि क्रंची जर आवडत असेल तर तुम्ही फक्त मैदा घेऊ शकता. दोन वाटी मैदा घेऊन घ्या आणि त्याच्यामध्ये तीळ, ओवा, सोबत तिखट मीठ जे सगळं आहे जे तसंच टाकायचं. फक्त दोन वाटी मैदा घ्या. जर तुम्हाला वरचा जो त्याचा जो लेअर आहे, जो पापुद्रा आहे तो असा छान तुम्हाला जर कडक आणि अशा क्रंची वाट म्हणजे पाहिजे असेल तर, मला हलकासा नरम लागतो, त्याच्यामुळे मी आता इथे बेसन अर्धी वाटी बेसन, दीड वाटी मैदा घेत आहे. सोबत त्याच्यामध्ये मीठ, जिरं, मीठ आहे, हळद आहे, तिखट आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये आहे तीळ आणि ओवा, हे सगळं मिश्रण आणि सोबत थोडंसं हलकासा गरम मसाला. तर हे सगळं मिश्रण घेऊन आपण आता त्याच्यामध्ये आता टाकणार आहोत मोहन, ते छान कडकडीत. तर कधीही जर तुम्ही तेलामध्ये वस्तू तळत असेल तर तुम्ही तुपाचं मिश्रण घाला आणि तुपामध्ये तळत असेल तर तेलाचं मिश्रण घाला. तर आता मी तेलामध्ये करणार आहे, तर मी तुपाचं मिश्रण टाकत आहे, पण तुम्ही तेलाचंसुद्धा टाकू शकता. पण जर तुम्ही मैद्याचे करत असेल पूर्णपणे तर तुम्ही तेलाचंच मिश्रण टाका. मी हलकंसं इथे थोडंसं पीठ घेतलं आहे आणि मला थोडेसे नरम आवडतात, त्याच्यामुळे मी आता इथे तुपाचं छान कडकडीत असं मिश्रण टाकून घेत आहे आणि मोहन सरी तो कडकडीत असं मोहन टाकून घेत आहे. आणि हेच आता हाताने छान तुम्ही त्याला मिक्स करून घ्या आणि सोबतच मग तुम्हाला पाहिजे तसं, म्हणजे खूप आपल्याला घट्ट डो नको आणि खूप पातळही नको, हलकासा असा कडकचा असा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. म्हणून बघा कणिक छान अशी मळून घ्यायची आहे, म्हणजे मैदा आणि बेसनची. तर आता असं छान आपण याचं आता एक कशी कणिक मळतो ना त्याप्रमाणे आपण करून घेऊ, खूप कडक नाही, खूप नरम नाही. तर अशा प्रकारे आता सुरू आहे आणि तिकडे आपले मिश्रण तयार आहे. आणखी त्या मिश्रणात सुद्धा काही आपल्याला करायचं आहे ते सुद्धा हे करायचं. बघा याप्रमाणे हलक्या हाताने छान तुम्ही न जे जे पीठ मळता ते छान मळून घ्या, म्हणजे कणिक आपली बेसन आणि सोबत मैदा आहे त्याचं, तर छान असं मळून घेऊ आपण हलक्या हाताने. आणि इथे तुम्हाला लागतं, मी घेतलं होतं जवळपास एक वाटी पाणी घेतलं होतं, जे वाटी तुम्हाला दिसत आहे आणि त्याच वाटीने मी सगळं मिश्रण घेतलं आहे. तर एक याच एक वाटीने दीड वाटी मैदा, एक वाटी बेसन असं याचं मिश्रण आहे. आणि त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलं, तिथून फक्त जस्ट अर्ध वाटी मला पाणी लागलं, त्यानंतर नाही. मग तो ढाल डो झाला तयार, तो आपण साईडला आता रेस्ट करत ठेवूया वीस ते पंचवीस मिनिट. आणि त्यानंतर बघा मी ते कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेलमध्ये थोडीशी मोहरी, जिरं आणि सोबतच आता आपण जे मिश्रण केलेलं होतं म्हणजे आधी जे आपल्याकडे खोबरा किस होतं त्याला परतून आपण आधी घेतलं होतं आणि त्याला छान हाताने मी क्रंची करून टाकलं, हाताने तोडलं. त्याच्यानंतर तिथे शेंगदाण्याचं पूड आणि एक वाटी शेंगदाणा, दोन वाटी खोबरा किस आणि एक वाटी शेंगदाणा आणि अर्धी वाटी आहे तीळ आणि या तिघांचंही मिश्रण आहे. आणि सोबत इथे तुम्ही आणखी एखादी दोन चमचाभर खसखससुद्धा घेऊ शकता, पण आता माझ्याकडे खसखस अवेलेबल नव्हती आणि मला फारशी गरज वाटत नाही, त्याच्यामुळे मी नाही घेतलेली. सोबत आता आपण या मिश्रणामध्ये आता आपण टाकून घेत आहोत जिरेपूड, धनेपूड, तिखट, हळद, मीठ तर आणि थोडंसं अगदी गरम मसाला एक चमचाभर बस. आणि सोबतच छान बारीक स्वच्छ धुवून चिरलेला सांबार. तर हा सांबार जो आहे तुम्ही आदल्या रात्री जर तुम्ही छानपैकी स्वच्छ धुवून गाळणीमध्ये पाच दहा मिनटासाठी काढा, तिथलं पाणी नि म्हणजे पाणी निघालं, त्यानंतर मग तुम्ही रात्रभर छान एखादी कपडा म्हणजे असं कॉटनची ओढणी वगैरे घेऊन त्याच्यामध्ये ते सांबार असा छान फॅन खाली तुम्ही ठेवा, म्हणजे तो सकाळी तुमच्या कामी येऊन जाईल. आणि असा सांबार आपल्याला असा ओला ओला नको, म्हणजे आपल्याला छान सांबार छान असं असं सुका सुका पाहिजे, असं बिलकुल हे होणार असं सांबार पाहिजे. तर छान त्याला बारीक कट करून घ्या. त्यानंतर हे बघा आपलं झालं आहे मिश्रण तयार. तर हे मिश्रण आपण एका साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आता आपण करत आहोत छान असे छोटे छोटे गोळे करून घेऊ एका आकाराचे आणि तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे आहे तेवढी तुम्ही, आणि याला आपण तुम्ही सांबारवडी कोणत्याही प्रकारे करू शकता, पण नॉर्मली सांबारवडीचा जो शेप असतो ना तो असाच असतो. तर हा हे जेव्हाही आपण सांबारवडीला जेव्हा शेप देतो आणि त्या गोळ्याचे जेव्हा आपण पोळी एक चपातीप्रमाणे लाटतो तर ती थोडीशी हलकीशी लंबीसर असू द्या. आणि त्याच्यामध्ये स्पेशल म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला पीठ किंवा तेल काही लावायचं नाही आहे, फक्त एका साईडने पाणी घ्या थोडंसं आणि सोबत मी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल जे आहे हलकं, म्हणजे जास्त काही फ्लेम जी आहे आपल्या गॅसची ती मीडियम फ्लेम ठेवा, खूप खूप जास्तही नको आणि खूप कमी नको अशा प्रकारे. आणि हे बघा याप्रमाणे आपण लंबी पुरी करून घेतलेली आहे आणि एका साईडने त्याची बाजू झाकलेली आणि भरपूर प्रमाणात तो आपला जो मसाला आहे सांबारचा तो भरायचा आहे. आणि एका साईडने केली की दुसऱ्या साईडने पाणी लावा आणि त्यानंतर ती त्याच्यावर पलटवा, ती एक याप्रमाणे एक त्याप्रमाणे अशा प्रकारे. आणि हाताने जस्ट टॅप टॅप करून घ्या, त्याचे जेवढेही लॉक आहेत ते पूर्ण लॉक झाले पाहिजे, म्हणजे जे आहेत ते असे पूर्ण हे नाही राहिले पाहिजे. आणि तेल आपलं बऱ्यापैकी गरम आहे, म्हणजे खूप तेल कडकडीत नको आणि खूप थंडही नको, तशा प्रकारचं तेल असेल. थोडंसं अगदी पीठ टाक, आपलं एखादी तो कणिक आहे तीच टाकून पहा थोडीशी, म्हणजे जेव्हा तो गोळा असा हलकासा व वर येतो तेव्हा समजायचं की तेल आपलं झालेलं आहे. आणि अशा प्रकारे मी संपूर्ण आता जे आहे ते सांबारवड्या बनवून घेते. छान मिश्रण बऱ्यापैकी मस्त भरा आणि मस्त सांबारवडी एन्जॉय करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा आणि आवडेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर हे बघा अशा प्रकारे मी आता या संपूर्ण वड्या बनवून घेते आणि तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा. आणि असे एक एक करून मी या पूर्ण आता काढूनच घेते आणि एक एक करून करा, किंवा तुम्ही तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल किंवा तुम्ही जर कामात असेल तर एका वेळेस तुम्ही असे पाच सहा तयार करून ठेवून द्या आणि तयार करून ठेवल्यानंतर तुम्ही एका वेळेससुद्धा तळायला घेतलं तरीही चालेल. पण मी जस्ट इथे बनवत आहे, एक एक काढत आहे, एक एक बनवत आहे, अशा प्रकारे करत आहे. तर तुम्ही आपापल्या सवलतीनुसार तुम्ही करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बाय फ्रेंड्स, बघा अशा सुंदरशा आपल्या झालेल्या आहेत सांबारवड्या तयार. तर कशा वाटल्या तर नक्की सांगा. बाय फ्रेंड्स, भेटू आपण असं छानशा ब्लॉगमध्ये. बाय.